मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण बऱ्याच दिवसातून वडगावच्या मैदानात आलो. आज पाहूया कोणकोणती बैल मैदानात दाखल झालेली आहेत. म्हणून सेवा एक्सप्रेस लिहिले बघा गाडी एम एच अठ्ठेचाळीस बी एम झिरो सहा एकोणनव्वद एकोणनव्वद. ही कुठलं पासिंग?
जाल पासिंग दुसरीकडचे, आम्ही जालन्याचे.
जालना. हां, जालन्याचं आहे.
हा, शंकर.
ह्याचं काय नाव? जालन्याचा शंकर. इकडं पहिल्यांदाच आलाय का आधी पण?
हो, पहिल्यांदा झाला.
पहिल्यांदाच आलाय.
हा, आज रावण लावलेले.
आज कुणा संग आहे? रावण, खुटाळ खुटाळवाडीचा रावण.
हा, खुटारवाडीचा रावण.
चांगला पायरा आहे.
हा,
लवकर आलेलं दिसते. चूल वगैरे पेटावली.
नाही, आम्ही म्हणजे तीन दिवस झाले. म्हणजे काल इथं तीन वाजता आलोय, परवा आम्ही तीन वाजता निघलो, तिकडे होतो गोट्यावर.
तीन दिवस झालं. होय, बर बर, चालतं.
हा, राहुल शेठ बनगरच्या गोट्यावर होतो.
पवन पण दाखल झालाय बघा मैदानात. नमस्कार पवन, कुठल्या गावचा?
नमस्कार. कोळेवाडी.
कोळेवाडी. ती कुठं आली?
कराडपासून इथे वीस किलोमीटर अंतरावर आहे.
भागातलीच आहे म्हणजे.
भागातलंच आहे.
पवन, आज कसं नियोजन पवनचं लावलंय?
आज केलंय नियोजन व्यवस्थित, आता बघूया काय होतंय.
सांगितलं नाही
सांगितलंय आमदार बहात्तर बहात्तर म्हणून आहे.
आमदार मग चांगला आहे. कडे कडेपूर का कडेगावचा आमदार जोरात आहे वासरुती.
हो, कडेगावचा आमदार. होय, त्याच्यासोबत आहे.
चालतंय. ओ गजा फोर बाय फोर दाखल झालाय बघा. निवांत रवत करत बसलाय गजा. नमस्कार, किती वाजता आला?
नमस्कार. घरून निघालो आम्ही तीन वाजता, आता सहा वाजता पोचलो इथं.
होय,
हा.
गजा कायम फायनलला राहणारा बैल आहे. किती दाती झालं होता?
आहे जुळलेला.
जुला ना, बरंच फायनल केलंय ना.
हा. हा.
बारक्या मापाचा बैल म्हणून प्रसिद्ध आहे.
हम्म.
आज कुणा सांग पळता?
आज तेजा.
दादांचा विठ्ठलाचा तेजा.
विठ्ठल नानांचा.
एका मापाची बैल आहे ती.
एका मापाची वेळ.
जाती एकच आहे वाटतं दोघांची बी. गाडीलाही पळली. चालतं. कार आज कोणता बैल आणला?
कोकणमधून वसतात.
कोकणमधला वस्ताद आलाय बघा मित्रांनो. आज पहिल्यांदाच आलाय इकडं.
नाही, ह्या मैदानात हा माझा दुसरा आहे.
दुसरं आहे, मागच्या वेळेला राहिलेला का?
हा दुसरा मैदान आहे. ह्या नाही, गाडी गटाला कडणे होते, त्याच्या पब्लिकच्या मुळे फॉल झाली गाडी पुन्हा.
फॉल झालेली. आज कुणा संग पायरा केला मग?
हा खोडशीतले मित्र आहेत आप्ताबाई सुतार म्हणून, त्यांच्या नियोजनामध्ये आम्ही आलो आज.
हां, होय, बर बर, चालतंय. नमस्कार, किती वाजता आलाय?
नमस्कार नमस्कार. आम्ही रात्री तीन वाजता निघालो, कोकणमधून आलो आहे.
होय, कोकणमधून.
हो, चिपळूण चिपळूण असुर्डे.
कुठल्या एक्झॅक्ट? चिपळूण. चिपळूण आसुर्डे. हा बैल आणलाय.
हो.
काय नाव आहे ह्याचं?
नागेश शेठ.
नाग्या शेट आलाय. तिकडं फायनल झाले दिसते नाग्या शेटचा, आहे का नाही?
होय होय होय. आहे बैल गुलालात आहे, पण पायरा योग्य तो अजून जुळेना अजून.
होय,
होय, असं बघू आता, कोकणातलाच पायरा करून आलो आहे.
तिकडचाच आहे. बर बर बर, चालतंय.
नाही, कोकणातलाच आपला पायरा आहे आजचा.
नो अर्जुन पण दाखल झालाय बघा. ज्या बैलांना आदतमध्ये काळ गाजवला, सगळ्यात मोठा आदत म्हणून त्याला मानलं जातं. नमस्कार, किती वाजता आला?
नमस्कार. आत्ता झालं.
होय, अर्जुन आता मोठ्या मापाचा दिसायला लागला है ना. आज कुणासंग नियोजन केलं मग?
एम एम नानाचा राजा.
एम एम नानांचा राजा. चांगला पायरा आहे, भागातला पायरा आहे. चालतंय. पण बैल दाखल झालेत बघा मैदानात. बैलगाडा शर्यत नाद एकच. एम एच एकवीस बी एच. ही बाहेरची बैल दिसते ती, कोण आहे का नाही बघूया चला. मालक बहुतेक नाही, ते कोणच नाही तर. हे पण बैल दाखल झाला. हे कोणाच आहे? कुणाचा आहे? तुमचा आहे? होय, मालक नाही तिथं. तुम्ही कुठून आलाय? हा, पिंपरी चिंचवड. मग लांब आलाय. कुठला बैल आणला आज? राजा. राजा हा राजा राजा निवांत झोपलाय, आराम करतोय. आज तुमच्या तिकडचाच बैल असेल हे का ना? घरचा आहे. चालतंय. तर पालवे साहेबांचा नंद्या पण दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार.
किती वाजता आला?
आता बैल उतरवला.
आत्ता उतरवला. फाटी बघितली का हो?
हो बघितली.
हाय का बरे?
चांगले.
चांगले आहे ना? नियोजन खट असेल आजचं.
नियोजन.
हे काय क्रेन वगैरे लावले ते. आज कसं नियोजन का तीच गाडी?
नाही नाही, सरजावर आहे.
आज सरच्या बरं आहे सरांच्या? होय, बरं बरं, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, लखन मैदानात दाखल झालं आहे. छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, सासवडकरांचा बादल पण मैदानात दाखल झालाय बघा. नमस्कार.
नमस्कार शेठ.
आज कुणासोबत नियोजन केलं?
आता शेठलाच माहिती सर.
शेटने केले?
हो.
शेट कुठे तिकडे गेले ती?
हो आहे.
होय. किती वाजता आला?
आम्ही आत्ता आलोय, एक तासभर झाला.
एक तास झाला?
हो.
काय फाटी वगैरे बघितली?
पाठी बघून आणले. हो.
कशी आहे फाटी?
आहे व्यवस्थित आहे.
चांगली आहे?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.